महत्त्वाची बातमी बघूया. शिवडीचे आमदार Ajay Chaudhari आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये बाचाबाची झालेली आहे. रस्त्याच्या कामावरून Ajay Chaudhari संतप्त झाल्याचं बघायला मिळालंय. तर काम अर्धवट असल्याने वाहतुकीमध्ये मोठा अडथळा सुद्धा होतोय. तर शिवडीचे आमदार Ajay Chaudhari आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये बाचाबाची झाल्याची आपण दृश्य पाहतोय. रस्त्याच्या कामावरून Ajay Chaudhari हे संतप्त झालेले आहेत, त्यामुळे आमदार आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यामध्ये बाचाबाची झालेली आहे. रस्त्याच्या कामावरून ही बाचाबाची झाल्याचं समोर येत आहे. तर या अर्धवट कामामुळे वाहतुकीमध्ये सुद्धा मोठा अडथळा होत असल्याचं समोर आलेला आहे. आमदार Ajay Chaudhari आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये बाचाबाची झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी चेतन सावंत. चेतन, आमदार Ajay Chaudhari आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये बाचाबाची झाली आहे, काय नेमकं कारण समोर येत आहे?
अमित, आपण पाहिलं असेल तर मुंबईतील Ajay Chaudhari यांचा जो शिवडी मतदारसंघ आहे, लालबाग, शिवडी, काळा चौकी असा हा मतदारसंघ येतो आणि या मतदारसंघात गेल्या काही महिन्यांपासून मुंबई महानगरपालिकेची कामं सुरू आहेत मोठ्या प्रमाणात आणि या कामांच्या दरम्यान इंजिनियर असेल किंवा सब इंजिनियर असेल यांना वारंवार सूचना देऊन देखील ते त्या तिकडे दुर्लक्ष करत नाहीत. त्यामुळे वाहतूक समस्याला मोठ्या प्रमाणात नागरिकांना सामोरे जावं लागत आहे आणि याच्या तक्रारी स्थानिक आमदार Ajay Chaudhari यांच्याकडे आल्या होत्या आणि त्या तक्रारीची दखल घेत आज आमदार Ajay Chaudhari हे तिथे पोहोचले होते आणि त्यांनी सर्व इंजिनियर, सब इंजिनियर यांना भेटीसाठी बोलवलं होतं आणि तेव्हा त्यांच्याबरोबर बोलत असताना कोणताही त्यांना रिस्पॉन्स त्यांच्या इंजिनियरांकडनं होत नव्हता. त्यामुळे Ajay Chaudhari यांनी या ठिकाणी Ajay Chaudhari आणि इंजिनियर यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नक्की चेतन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर काम अर्धवट असल्यामुळे वाहतुकीमध्ये मोठा अडथळा निर्माण होत होता आणि यातून हा वाद निर्माण झाला आहे.